काढतोय की नाही रे?
रडायला लाग गया तो घरमा.
रडीन थोडासा गुच्छ बटे.
रडी ना बरं.
नाही रडस तो थोडा टाइम लगेच आणि शांत होईल.
पाडतो दिन त्याले.
जाऊ द्या, काय जमात नाही त्याला.
माझा नको घेजो बरं का म्हणा मग ते कसा आहे. बस काय ताणले ते हाती नको लाटू.
आई तर पाटलं का तर चालणं खाले ती जागा अशी.
हा ना, ती उच्ची निची जागा आहे ना, ताई नाही आता बटाले सुधवतो पण आता नाही ना दुःख दुसऱ्यांना लय आमा. आता बाई हिरा ना. असा लंबा असा हात करो, मुठणी वायो जास्त.
नाही अरे करा बस टाक.
बस बस बस.
वा, थोडीशी पाहिली नाही, चांगली आली.
लय येतात मला.
हां, मग तेव्हा कसं काय पाठवत होते? तेव्हा केलं नव्हतं.
काय?
तुम्ही बनावा एक.
हम्म.
खायला येत नाही.
सोनी सासूना काढले एक किडी.
हम्म. या ताई, बसा. बटा ना येस ना तुमले.
मग
मी अशी जटकी जुटकी खातस.
हातवर लेतीस ना म्हणे तुम्ही बी नाही.
नाही
नाही, त्यांना कुठं म्हणते.
सुरतमा जास्त करीस न तावाने पोयास हाई रास.
तावाने मस्त येतेस पण तुमले त्या मस्त नरम चटक लागतेस तावाने बी काय नाही तुमने.
ओ my God. तावाने बी तावा आपण जास्ती खातत नाही, करत बी नाही आते.
पुरण हा पुरण काय.
तेल नका तर ठेव माय म्हणे.
बस कधी.
वही तो बनाए बनाले.
वय वय बनाव वय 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 एक
नाही हो माझ्या.
येते तुला येते.
तर मुडीन शेवटली मुडीन जाय वय.
नाही.
<laughs> माल बी ये नी.
हा.
मग सासू बसाडे माले.
हा.
शेवटला दोन पुऱ्या टाकायला आडी एक बी टाकी नाही मी.
हा. शिकी जास कोणी काय मायना पोट मध्ये काही शिकत नाही कोणी शिकी जास ना.
लगीन ना होई घेते नंतर. हम्म. नाही पण मायन घर तेवढं शिकतच नाही माणूस, सासून घर शिकत बट.
ते वासरू वासरू.
त्या व्हिडिओ करी करी त्यासले धाडेत इन पप्पाले.
हा हा.
अरे अंजारला बघ ते केलं होतं. मी व्हिडिओ बनवला होता.
हम्म.
मी बी असेच व्हिडिओ बनवायची.
अंग धुई का?
तू टाकलं असेल ना अंजारचं?
हम्म.
बघ माझा व्हिडिओ काढलेला फायदा आला त्याला. मला नाही सांगितलं, मी नाही काढत होती, पप्पा म्हणे काढ म्हणे म्हणून.
पाय ठेवते ग बाई, दोन उभी राह. अडका पाय ठेवता हो तुम्ही.
नाही.
मग ते ती देलवी तिने पाहिजे.
मग नाही तर टेन्शन
रोज बनाना पडतस नाही व्हिडिओ ना.
हम्म.
मग रोज पण कशा न कशा व्हिडिओ बनावस ना.
आठी गुणात का जास्त बनस ना व्हिडिओ.
घर नाही का?
आजचं गावाला जास्त बनतात तरी कायदा काढो रोज आपलं खाणं पिणं बस तेवढंच राह.
आज ते
येस मला गण रास रोज काही ना काही नवीन नवीन कामे राहते येस मला.
हा.
आता ते शेताला टाकून देतो विहिरी खंदायला.
मग आता शेतात जावं लागेल मग.
हा विहिरी खंदाय. मग तेच ना कॅरोज चालू आहे शेतात चला शेतात चला.
चांगलं राहतं पण हे खोटणं बघा शेतात.
हा हा मग.
लय पैसे राहते का?
पाच मिनिटाचा होऊन गेला.
आपल्याकडे आमनाकडे आता खापरे नेमन भेटतच नाही.
नाही.
गरम गरम दोन पोळ्या टाकी म्हणतो. वास लागायला लागले चुला जोडे आटे. आता कसं नको राहू दे ना, पण गोळी करून
जा की बी अक्का तेच.
काय पराठेच पडू दिसते बाहेर. कितले करून दोन पैसे नाही त्या बटेवर पडी त्या पोरी.
गोटावर ठेवली
सरकव ना ते मधून.
आता मोठं करून द्यावं म्हणे जास्त. काय आता करायचं?
पाणी मा चांगलं हालायले हं,
हा.
हां, मग गट्टी असवईन काही ती अशी काहीतरी
आणि तेच कणिक थोडीशी मग रसोई मा टाकू. हा, सवाद देस.
सव्वा देस सव्वा देस म्हणे त्यांना कणिक ना.
सव्वा दिवस का? हां, का घट्टी येस का काय
ठीक आहे का? बाकी आहे.
होय की आता एवढीच.
मला टाकी देत ना पडी ना ते एखादी टाकणे पडी ना आगाडी चालला नाही आपण.
हा.
ते टाकत राहणार ना मग जमतीस. <laughs> नाही कधी कधी.
हा, नाही आई, ते गहू येलेच नाही या गहूच न्या.
हा, ते गहूच नाही ना.
हा, टाकी देत नाही पडते नाही गहूच नाही.
लोकल आहेत ना, येतीच असता इथे नाही आल्या. लोकल गहू पाहिजे, लोकल गहू सांगा का ते पुई असं. अगो या वया मग चांगला येतीच त्या या दिन येत ना आंबान दिन मध्ये असं.
हा, मंदिर मध्ये आहे ना, डिस्की डिस्की जातीस त्या.
हा.
आम्हाला पाचशे आणि सहाशे रुपयाना खापर.
हां,
हा,
हो.
मनाय तीनशे रुपयानं होतो.
हा.
मंगळवारीच तर लिहितो माय कुठे गय तर पहिलं.
असं
महागावी घ्या होती ना त्या
हा,
असं आहे का?
काही थोडीशी फाटी.
राहू दे राहू दे.
ताण नको, ताण नको.
जो व्हिडिओ बनाव तीच फाटी जास म्हण पुरी, आणि बाकी <laughs> चांगले येतेच नंतर.
तिचा नको काढू आता बस.
एक कोयना उरणं काय.
पुरण का? हां, नाही दोन पुऱ्या बी जातील त्यामध्ये पण डबा मग का ठेवत होते.
हा. हं.
बंद कर. नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आज पुरणाची पोळी बनते खापरवरची. खानदेशात कुठलाही सण असला आणि पाहुणे जरी आलेले असले तर पुरणाची पोळी हा बेत सगळ्यांसाठीच असतो. आणि खानदेशात पुरणाची ही खापरावरची पोळी खूप फेमस आहे. तर बघा, मस्त अशी टम्म फु फुगते, मध्ये पुरण असतं आणि चुलीवर अशा पद्धतीनं बनत असते.
राहिले.
आणि इथं बघा एवढ्या सगळ्या पुऱ्या या बनवून तयार झालेल्या आहेत. आंब्याच्या रसासोबत ही पोळी खूप छान लागते आंब्याच्या दिवसांमध्ये. तसं खिरीसोबत सुद्धा खातात. आणि मला तर गावरानी तूप गाईचं ते टाकून सुद्धा खूप छान लागते, ती जास्त आवडते. आणि आता आंब्याच्या दिवसात आम्ही ह्या पोळ्या केल्या आहेत, तर घरचेच आंबे आहेत गावरानी, ते आंबट गोड असे चवीचे असतात, तर त्याच्यासोबत सुद्धा खूप छान लागते. तर कोणाकोणाला आवडते अशी पुरणाची पोळी कमेंट करून नक्की सांगा. आणि गावाकडचं वातावरण बघा, मागे गाई गुरं.
चला पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि खात राहा.